सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा व नूतन पदाधिकारी निवड संपन्न. सांगली जिल्ह्यातील सर्व शिक्षण संस्थांची शिखर संस्था असलेल्या सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाच्या अध्यक्षपदी विद्यमान अध्यक्ष रावसाहेब पाटील यांची फेर निवड करण्यात आली. नवीन कालावधीकरता कार्याध्यक्षपदी RS Chopde यांची निवड करण्यात आली. संस्थेचे नूतन पदाधिकारी असे: सचिव विनोद पाटोळे, खजिनदार शशिकांत राजोबा, उपाध्यक्ष अरुण दांडेकर, श्री नितीन खाडीलकर, संघटक वैभव गुरव, सहसचिव SN Hortikar व शिवपुत्र आरबोळे यांची निवड करण्यात आली. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर शिक्षण संस्था संघाच्या अध्यक्षपदी MS Rajput sir आणि मिरज तालुका अध्यक्षपदी प्रशांत चव्हाण यांची निवड करण्यात आली. या निवडीवेळी संस्थेचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट BS Patil Islampur यांनी संस्थेचे नूतन अध्यक्ष रावसाहेब पाटील यांचा सन्मान करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सिकंदर जमादार यांनी आपल्या मनोगतात संस्थाचालकांनी एकत्र येऊन लढा देणं गरजेचं आहे असं मत व्यक्त केले आणि संस्थेचे धडाडीचे अध्यक्ष रावसाहेब पाटील यांच्या पाठीशी सदैव उभे राहू असे अभिवचन दिले. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.